ते जो गुन्हा घडला होता चोरीचा, त्या संदर्भात तपास करून नेमकं काय घडलेलं आहे?
मंडणगड पोलीस ठाणे येथे धुत्रोळी गाव आहे. पोलीस स्टेशन 2-3 किलोमीटरवरती आहे. तिथे परवाच्या दिवशी सकाळी सकाळी 11 ते 13च्या म्हणजे 1 वाजेच्या दरम्यान एक घरफोडीचा गुन्हा घडला होता. आम्हाला जेव्हा तात्काळ माहिती भेटली तेव्हा मी स्वतः आणि सर्व आमचे स्टाफ ताबडतोब तिकडे गेलो होतो आणि आमचे जे प्रोसिजर त्याप्रमाणे कारवाई केली होती. आम्ही फॉरेन्सिक टीम, डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट यांना सुद्धा बोलवले होते. वरिष्ठांना त्याप्रमाणे कारवाई माहिती दिली होती. आमचे वरिष्ठ सुद्धा येऊन ते तिकडे येऊन गेले. त्यांनी त्याप्रमाणे आम्हाला मार्गदर्शन केले. त्याच्यामध्ये आम्ही जे संशयित आहेत तिकडचे, त्यांनी तिकडचे जे कामगार काम करत होते त्यांच्यावरती संशय व्यक्त केला. त्यांनाही आणून आम्ही त्यांच्याकडे चौकशी केली. त्यांचे जे गावाचे जिथे राहतात ते तिकडे पण आम्ही चौकशी लोकल पोलीस स्टेशनला, पण तिथून काही त्यांनी सांगितलं त्यांचं काय लोकल बॅकग्राऊंड, क्रिमिनल बॅकग्राऊंड नाही म्हणून. त्यानंतर आम्ही इथेच फोकस केला या जागेवरती. तिकडची माहिती घेतली. डॉग स्क्वॉड वगैरे आले होते, फिंगरप्रिंट्स आले होते. तर हा जो आरोपी आहे तो तिथे समोर येऊन सारखा त्यांना थोडंसं मिसगाईड करायचा प्रयत्न करत होता. ते माझ्या लक्षात आलं होतं आणि मी त्याप्रमाणे मग पुढे त्याच्यावरती लक्ष ठेवून जे आयो आहेत हे साहेबाने त्यांना सांगितलं याच्यावरती लक्ष ठेवून याच्या घराची झडती वगैरे घेऊया म्हणून. त्याप्रमाणे आम्ही त्याच्या घराची झडती करायला गेलो तेव्हा तो तिथून आता एक पुतण्या म्हणून आहे त्या फिर्यादींचा, त्यांचा संशय आल्यामुळे आम्ही त्यांना आमच्या पद्धतीने इंट्रोडक्शन केलं. त्याला ताबडतोब त्याला कंटिन्यू इंट्रोगेशन केल्यानंतर त्यांनी ती गुन्ह्याची कबुली दिली आणि गुन्हा पूर्णपणे ओपन झाला. त्याच्यामध्ये फिंगरप्रिंट्स आणि डॉग स्क्वॉड आणि फॉरेन्सिक टीमने आम्हाला भरपूर मदत केली. डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट्स आले तेव्हा त्याच्या हालचालीमध्ये आम्हाला फरक जाणवला की त्याला थोडा डाऊट वाटला की मी माझ्यावरती संशय येतो काय. ते लक्षात आल्याने आम्ही कॉन्सन्ट्रेशन करून त्याच्याकडे जास्तीत जास्त तपास केला आणि त्याच्या तपासामध्ये त्यांनी नंतर कबुली दिली की गुन्हा मीच केला म्हणून.
प्राथमिक तपासानुसार जप्त करण्यात आलेला आहे.
नाही, प्राथमिक तपासाने आम्ही जप्त करतो आता त्यांनी कबुली दिलेली आहे. त्याच्यामध्ये तो पूर्ण गुन्ह्याचा तपास, पूर्ण माल रिकवर होईल याची आम्हाला खात्री आहे.